कसा काय ऍक्सिडेंट झाला ते तर सांगा.
तो सांगितलं तिकडे जा जवळ.
ए Duggu,
कुठं मेकअप केला हो?
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर आम्ही निघालो होतो लाखांदूरला जायला. तर सगळ्यात अगोदर बसस्टँडला आलो आणि बस वगैरे पकडली आणि बसेसमध्ये ना इकडे भरपूर गर्दी राहते. इकडे सगळ्यात जास्त कालीपिली आणि बसेसचाच प्रवास केला जातो. सो मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.
One hour later.
So finally आम्ही पोहोचलोत लाखांदूरला आणि ना ॲक्च्युली माझं एज्युकेशन इथेच झालं, त्याच्यामुळे माझे सगळे अकाउंट ना इथेच काढलेले आहेत. तर छोट्या छोट्या कामासाठी ना लाखांदूरला यावं लागतं. तर म्हटलं की आता अकाउंटच सगळे ट्रान्सफर करून घेते मी. आणि इथे माझा फ्रेंड वर्क करतो, त्याच्यामुळे माझा ना काम लवकरात लवकर झाला आणि आम्ही निघालो गावाला जायला. तर इथे टी पॉईंटला ना खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता छोट्या मुलाचा, तर त्याचीच इथे भीड जमलेली होती. आणि Lakhan thank you so much की माझं बँकेचं काम वेळेत करून दिल्याबद्दल. आणि ना मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा.
आहे बाई, शूट करते vlog.
का झालं पण सांगा बरं.
तरी बापून बाय झाली.
कसा काय ऍक्सिडेंट झाला ते तर सांगा.
तो सांगितलं तिकडे जा जवळ. दुगी सोड दे.
Few moments later.
So त्यानंतर आम्हा सगळ्यांना ना भूक लागली होती, तर आम्ही इथे हॉटेलमध्ये आलो होतो नाश्ता करायला. आणि इथे डुगू आणि रुचू दोघांचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे ना तो डुगू रुचूकडेच राहतो खूप प्रमाणात. आणि मला ना त्याला कड्यावरती पकडण्याची काही गरजच भासत नाही जेव्हा माझा भाऊ, माझी बहीण, आई, बाबा असतात तेव्हा. आणि तुम्ही सिंधपुरीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलं असेल की तो त्याच्या मामाकडे आणि त्याच्या मावशीकडे जास्त प्रमाणात होता, कारण त्यांचं बॉन्डच खूप मस्त आहे. त्यानंतर इकडे आम्ही नाश्ता वगैरे ऑर्डर करून घेतलं होतं, समोसा ऑर्डर केलं होतं आणि डुगूसाठी फ्रुटी घेतली होती. आणि आणि मी जेव्हा माझ्या सासरी असते ना तर तेव्हा डुगूला कड्यावरती घेऊन घेऊन मला एकटीलाच फिरावं लागतो. सो हा माहेरचा आणि सासरचा फरक आहे.
One hour later.
त्यानंतर आम्ही आलो होतो गावाला. मी मध्ये काही शूट केलाच नाही. माझी एक दहावीची मैत्रीण मिळाली होती लाखांदूरला, तर तिच्याशीच गप्पा मारत बसली होती. आणि डुगू इकडे बघा कोंबड्यांच्या मागे कसा धावतोय. तर
हे बाय, हे चल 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 चल. ही रुची मॅडम डुगूला अशी उचलू उचलू घेऊन जाते, पण डुगू ऐकतच नाही त्याला, कोको काको आको करतच बसते तो.
तर अशा प्रकारे ना डुगू कोंबड्यांच्या मागे खूप धावत होता आणि त्याच्या मागे त्याची मावशी धावत होती. सिरियसली ना डुगूला खूप असं नवलच वाटत होतं हे सगळं बघून. आणि ना जेव्हा रुचू, माझा भाऊ आणि माझे आई बाबा असतात ना, तर मला डुगूला बघण्याची काही आवश्यकताच नसते, तेच बघून घेतात आणि मी मस्त बिनधास्त असते.
ते कोंबडी चावते का ना? चावते. अगं मारते गे, अगं मारते.
ए पायवर रुची.
आम्ही तिला भिवतून बाबू असं.
A few moments later.
कुठं मेकअप केला हवा माया कॅप्चर करत असतो.
तर ना मैत्रिणींनो, ही आहे माझ्या काकाची मुलगी मानसी आणि ही आहे रुचूची मैत्रीण. तर आम्ही सगळे रेडी होत होतो भागवतात जायला. आज जेवण होतं तिथे. तर
आम्ही जात आहे भागवतात जेवण करायला. रुची बोल बरं.
चलो चलो.
हम्म.
इथे काय म्हणते पाहिजे किस कलर की चड्डी म्हणते, तुमने पहने नहीं होना म्हणते, मुझे सब पता है म्हणते, म्हणते चलो म्हणते जोर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
हाय हाय बाय बाय टू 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 टू.
सो इथे मी ना कधीचीच रेडी झाली होती भागवतामध्ये जाण्यासाठी आणि यांचं ना होतच नव्हतं. फायनली यांचं झालं आणि निघालो मग.
आम्ही जात आहे आता भागवतात जेवण करायला मस्तपैकी. चलो चल चल डुगू, चल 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 चल. याची बॉटल पकडावी लागेल का ग पाण्याची डुगी रुची, है ना?
हम्म. त्याचे पाणी नाही.
आता बाई इथे डुगू खेळत बसलाय,
हम्म.
त्याची भांडी खेळत आहे तो.
हम्म.
चल डुगू, ही बॅग नाही का, ही पकडते ही ताई, घे पकड त्याची बॅग. आपल्यालाच पाणी प्यायला होणार आहे ना, ठीक आहे. चलो चल डुगू चला.
डुगू खेळत आहे मस्त. डुगू इकडे बघ.
अशीच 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 राहू दे ना. डुगू चल ना, मी चालली पा. तो स्वयंपाक करत आहे, काय तो स्वयंपाक करते.
डुगू इकडे बघ.
चल ना रुची, ही पकडते.
पकडतेस? गोटोरी पकडेल तिकडवरी.
गावाकडील ना भागवताची मज्जाच वेगळी असते. मस्त सगळे सोबत जेवण करायला जातात, एकमेकांना थांबतात. आम्हीसुद्धा इथे वनिताताईसाठी थांबलेलो होतो. आणि तुम्हाला ना मी माझा लहानपणीचा किस्सा सांगते. आमच्याकडे भागवत राहिला ना तर मस्त दिंडी वगैरे निघायची, तर तेव्हा मी मस्त साडी घालायची आणि तुळस डोक्यावरती घ्यायचो आणि आम्ही दिंडीसोबत जायचो.
मारेल ना तू.
डुगू मारत आहे त्याला.
ए ए पाडता का रे एक मिनिट.
ये डुगू, बस बस इथं बस बस ना बस. ए
ए पाडेल ना तो. हा मुजर पोरगा पा, मुजर पोरगा. ए डुगूला नको पाडूस.
पाडू नको ना. बस बस बस.
सो मस्त असे सगळे रेडी झालोत आणि निघालोत भागवतात जायला. आणि ना सिरियसली सांगते, लहानपणीचे दिवस ते खूप मस्त असतात. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आणि इकडे रुचूनी डुगूला पकडलेलं होतं आणि इकडे मानसी हॅलो हाय बाय करत होती. सो फायनली आम्ही पोहोचलो भागवतामध्ये.
चल.
तर ना भागवतामध्ये गावोगावचे लोक येतात जेवण वगैरे करायला आणि तुम्ही बघितलं असेल किती पब्लिक होती तर. आणि आम्ही सुद्धा छान जेवण वगैरे करून घेतलो आणि निघालो घरी जायला. सो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye, good night.